टाटा ग्रुपमधून टाटांनाच हटवण्याचा प्रयत्न केला जातोय. नेमकं टाटा ग्रुपमध्ये चाललंय काय? कोण स्वतःचा मालकी हक्क टाटा ग्रुपमध्ये सांगतोय? नावच कंपनीचं टाटा असलं तरी सुद्धा ती कंपनी टाटांचीच आहे का फक्त? या वादाचं मेन कारण काय आहे? या सगळ्या वादामध्ये सरकारला मध्यस्थी करावी लागली, तर याचा इम्पॅक्ट स्टॉक मार्केटवर काय होऊ शकतो किंवा कुठल्या कुठल्या कंपन्यांवर होऊ शकतो याची सुद्धा चर्चा सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे पहिला चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण अशा इंटरेस्टिंग व्हिडिओ मी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. नमस्कार, मी Sanket Awate. सध्या टाटा ग्रुपमध्ये सुरू काय आहे हे बघण्यासाठी आपल्याला बघावं लागेल टाटांच्या ज्या कंपन्या आहेत, Tata motor, Tata housing finance यामध्ये येते, टाटा पॉवर येते, टाटा स्टील, ते स्टारबक्स त्यांचंच आहे, टाटा टी आहे, Tata click, Tata Africa, Vistara, air India, Taj hotels, Tata consumer आहे, टी सी एस आहे, टाटा एलेक्सी, टाटा केमिकल्स, अशा शेकडो कंपन्या वेगवेगळ्या सेक्टरमध्ये ऑलरेडी काम करत आहेत. बरं, या कंपन्या ज्या वेगवेगळ्या सेक्टरमध्ये काम करतात त्याची मालकी कोणाची आहे याचा थोडासा अंदाज मी तुम्हाला देतो, कारण Ratan tata हे सगळं बघत होते आणि सगळ्यांचे मालक Ratan tata आहेत असं बऱ्याच लोकांना वाटतं, पण हे कितपत सत्य आहे याचा थोडासा मी तुम्हाला अंदाज देतो. मी एका कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न ओपन केलेलं आहे, ज्या कंपनीचं नाव आहे टाटा केमिकल. टाटा केमिकलचे मेन प्रमोटर ज्याच्याकडे मेजर स्टेक्स आहेत मोर दॅन फिफ्टी पर्सेंट, ते आहेत टाटा मोटर्स लिमिटेड. मग तुम्ही म्हणाल टाटा मोटर मालक झाली, अगदी बरोबर आहे, पण टाटा मोटर्सचे मालक कोण आहेत? तर टाटा मोटर्सचे मेजर स्टेक्स म्हणजे चाळीस टक्क्यापेक्षाही जास्त शेअर्स कोणाकडे आहेत तर Tata Sons प्रायव्हेट लिमिटेडकडे आहेत. म्हणजे टाटा मोटर कंपनीचे मालक झाले Tata Sons. दुसरी कंपनी आपण बघूयात टाटा पॉवर. टाटा पॉवरचे मेजर स्टेक पंचेचाळीस टक्के आहेत टाटा सन्सकडे. टाटा स्टील जर तुम्ही बघितला तर त्याच्यामधले ऑलमोस्ट बत्तीस टक्के स्टेक टाटा सन्सकडे पाहायला मिळतात. आता तुम्ही म्हणाल टाटा सन्सच्याच तर सगळ्या कंपन्या आहेत, मग टाटांनाच कसं बाहेर काढलं जाऊ शकतं? काढलं जाऊ शकतं. टाटांवरच वेगवेगळ्या कोर्ट केसेस केल्या जात आहेत, त्यांची बदनामी केली जाते, त्यांचा बोर्ड बदलण्याचा प्रयत्न केला जातोय, अनेक वेगवेगळे प्रकार केले जात आहेत. ऑलरेडी सायरस मिस्त्रीनी मला वाटतं दोन हजार सोळा सतरा साली हा कारभार केलेला होता. सर रतन टाटांनी त्यांना डायरेक्ट पदावरून हाकललं होतं. बऱ्याच कोर्ट केसेस आणि बरंच प्रकरण हे तापलं सुद्धा होतं, पण आता सायरस मिस्त्री तिथून बाहेर निघाले. पण सायरस मिस्त्रींचा काय संबंध आहे हे समजून घेऊयात. जर तुम्ही टाटा सन्सचा शेअर होल्डिंग पॅटर्न बघितला तर तुम्हाला समजेल अठरा पॉईंट चार टक्के स्टेक्स हे मिस्त्री फॅमिलीकडे आहेत, म्हणजेच एस पी ग्रुप, शापूरजी पालनजी ग्रुपकडे, आणि सहासष्ट टक्के स्टेक्स टाटा ट्रस्टकडे आहेत. आता टाटा ट्रस्ट हे काय प्रकरण आलं नवीनच यात, तेही सांगतो. दोन पॉईंट आठ टक्के वेगवेगळ्या इंडिव्हिज्युअल्स लोकांकडे आहेत आणि बारा पॉईंट आठ टक्के स्टेक त्यांच्याच सबसिडीकडे आहेत. तर Tata Sons ही एक अशी कंपनी आहे तिच्या अंडर आपण मगाशी ज्या टाटा ग्रुपच्या कंपनीज बघितल्या ना, त्या सगळ्या कंपन्या या कंपनीच्या अंडर येतात. भले त्या मार्केटमध्ये लिस्ट असो वा नसो, त्या सगळ्या कंपनींची मेजर ओनरशिप टाटा सन्सकडे आहे. पण टाटा सन्सची ओनरशिप जशी आपण बघितली मिस्त्री साहेबांकडे पण दिसते.
काही टाटा ट्रस्टकडे पण दिसते. इन शॉर्ट, पहिला वर येतं टाटा ट्रस्ट, त्याच्यानंतर येतं Tata Sons आणि Tata Sons कंट्रोल करते बाकी सगळ्या कंपन्यांना. जो मिस्त्रींचा गोंधळ झाला होता, सायरस मिस्त्रींनी जी गडबड केलेली होती, त्यांच्या विरोधात बऱ्याच गोष्टी झालेल्या होत्या, त्यांनी टाटांबद्दल, रतन टाटांबद्दल बऱ्याच गोष्टी बोललेल्या होत्या. पण या सगळ्यामध्ये हे सगळं डिस्प्यूट टाटा सन्समध्ये होतं, ना की टाटा ट्रस्टमध्ये. टाटा ट्रस्टमध्ये जर ही सगळे डिस्प्यूट्स तिथं असते तर डेफिनेटली सायरस मिस्त्रीचं प्रकरण टाटांच्या सुद्धा अंगाशी येऊ शकलं असतं किंवा जड गेलं असतं. पण टाटा ट्रस्टचा कंट्रोल बऱ्या प्रमाणात टाटा फॅमिलीकडे आहे, सर रतन टाटांकडे होता आपण असं म्हणू शकतो. आत्ता सुद्धा काय परिस्थिती आहे हे एक्सप्लेन करतोय. टाटा ट्रस्ट काय करते तर मेजरली फिलॉन्थ्रोपिक ऍक्टिव्हिटीजमध्ये काम करते किंवा तुम्ही नॉन प्रॉफिटेबल ऑर्गनायझेशन म्हणू शकता. या ऑर्गनायझेशनमध्ये पैसा येतो, एखादं ट्रस्ट असतं ना, ते कुठल्या तरी चांगल्या भावनेनं काम करत असतं, चांगल्या कॉजसाठी काम करत असतं. तसंच हे सुद्धा एक ट्रस्ट आहे आणि हे काम करतात फिलंथ्रोपिक ऍक्टिव्हिटीजमध्ये. पण हे ट्रस्ट चालवतं कोण? तर या ट्रस्टचे वेगवेगळे बोर्ड मेंबर्स आहेत. या ट्रस्टमध्ये नेमकं कोण कोण आहे हे पण समजून घेणं गरजेचं आहे, कारण याच सुतावरून आपल्याला स्वर्ग गाठता येणार आहे. जर इन्व्हेस्टमेंट एखाद्या स्टॉकमध्ये करायची असेल, डोळे झाकून केली असं बिलकुल चालत नाही, कारण त्याचा बोर्ड कोण आहे, कसा मॅनेज केला जातो आणि ते कामं कशी करतात हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. सो मेन चेअरमन असतो कुठल्याही ट्रस्टचा, तर याचे चेअरमन आहेत Noel tata. नोएल टाटांना आधी कोण होतं? Ratan tata होते. मेजरली कंट्रोल त्यांच्याकडेच होता. पण आता तुम्हाला खाली वेगवेगळी नावं दिसतील जे या ट्रस्टमध्ये ट्रस्टीज आहेत किंवा वेगवेगळ्या पदावर आहेत, डायरेक्टर असेल किंवा इतर सगळ्या पदावर, ज्यामध्ये नोएल टाटा, वेणू श्रीनिवासन बाहेरचा व्यक्ती आला, विजय सिंग यांच्यावरून तर प्रकरण खूप जास्त तापलेलं होतं, हे एक्स डिफेन्समध्ये होते. जिमी टाटा आहेत, मेहिल मिस्त्री हे सुद्धा इम्पॉर्टंट कॅरेक्टर आहे यामधलं, दारिस खंबाटा. म्हणजे ओव्हरऑल जर तुम्ही नावं यामधली बघितली तर तुम्हाला बऱ्या प्रमाणात टाटांव्यतिरिक्त इतर नावं सुद्धा यामध्ये पाहायला मिळतात. बट याच नावामुळे सगळा गोंधळ झालाय का? तर डेफिनेटली नाही. प्रकरण काय आहे हे समजून घ्या. Ratan tata गेल्यानंतर तिथं अपॉइंटमेंट झाली नोएल टाटा यांची. बरं, नोएल टाटांना चेअरमन बनवण्यात आलं, याला सुद्धा काही लोकांचा ऑलरेडी विरोध होता बॉडीमधून. त्यांचं म्हणणं हे होतं की नोएल टाटांना चेअरमन न करता आमचा विचार करावा किंवा त्याचा विचार करावा. सो यामध्ये दोन ग्रुप वेगवेगळे बनलेले क्लिअरली पाहायला मिळतात. आता तुम्ही म्हणाल दोन वेगळे ग्रुप कसे आणि त्याचा पुरावा काय, कशावरून ते बनलेत? थोडीच आपल्याला येऊन कोणी सांगितलं का, किंवा त्यांच्या बोर्ड मीटिंगमध्ये मी अवेलेबल होतो की आपले कोणी रिपोर्टर अवेलेबल होते? तर याची कारणं मी तुम्हाला सांगतो. अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक मीटिंग होते. या मीटिंगचा अजेंडा होता की विजय सिंग, सत्याहत्तर वय आहे त्यांचं, तर त्यांची रीअपॉइंटमेंट यांना करायची होती. आता हे जे विजय सिंग आहेत हे पूर्व डिफेन्स सचिव होते, म्हणजेच सरकारमध्ये कार्यरत होते. आता यांची परत अपॉइंटमेंट करायची होती. तुम्ही म्हणाल परत अपॉइंटमेंट काय असतं? ऑलरेडी जर ते बोर्डवर असतील तर त्यांना रिअपॉइंट करायची गरज काय? याचं रिझन हे आहे की काही वर्षांपूर्वी एक नवीन रूल बनवण्यात आला.
पंच्याहत्तर वर्षाच्या पुढे जर तुमचं वय असेल तर तुम्हाला कंटिन्यू करता येणार नाही. त्या व्यक्तीची रिअपॉइंटमेंट करावी लागेल आणि परत त्याला जॉईन करावं लागेल. एक वर्षानंतर परत त्याचे बोर्ड मेंबर वोटिंग करतील आणि परत त्यांना रिअपॉइंट करतील, इफ सगळा बोर्ड मेंबर्स ॲग्री असतील तर. आणि त्याचमुळे इथं गोंधळ सुरू झालेला आहे. पंच्याहत्तर वर्षाचा नियम इथं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो रिटायरमेंटचा. प्रॉब्लेम असा इथे झाला, दोन लोकांनी यांच्या अपॉइंटमेंटच्या बाजूनी निर्णय दिला. टोटल सहा लोक आहेत. दोन लोक कोण होती तर noel tata जे ऑलरेडी चेअरमन आहेत, दुसरे वेणू श्रीनिवासन जे व्हाईस चेअरमन आहेत. पण चार लोकांनी यांना ऑलरेडी विरोध केलेला आहे. यामध्ये मेहिल मिस्त्री आहेत, पी जवेरी आहेत, एच सी जहांगीर आहेत आणि दारिस खंबाटा सुद्धा आहेत. सो या चार लोकांनी यांना विरोध केला आणि दोनच लोकांनी यांच्या पक्षामध्ये वोट केलं. याचा अर्थ यांची अपॉइंटमेंट करण्यात आलेली नाही. आणि हे सगळं प्रकरण बाहेर केव्हा आलं? जेव्हा विजय सिंग यांनी रिझाईन केलं. आपल्या पदाचा राजीनामा देताच या वादाची सुरुवात झाली आणि सगळ्या पब्लिकमध्ये पसरलं की इथे मोठा वाद सुरू आहे. बरं, हा वाद इथंच थांबला नाही. टाटांनी ते मनावर घेतलं आणि बरेच डिस्प्यूट ग्रुपमध्ये ऑलरेडी सुरू झालेले होते आणि हे सुरू झालेले डिस्प्यूट मिटवण्यासाठी सरकारला मध्ये यावं लागलं, ज्यामध्ये सगळ्यात मोठे व्यक्ती amit shah आणि निर्मला सीतारामन या दोघांनी यामध्ये मध्यस्थी केली. मध्ये येऊन डिस्कशन केलं. या चार लोकांना त्यांच्याकडे बोलवून घेण्यात आलं. Tata Group is a one of the biggest group in India. तुम्ही असं समजू शकता की टाटा ग्रुपचे शेअर्स करोडो लोकांकडे आहेत. करोडो लोकांनी करोडोंची संपत्ती यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. त्यांचे स्टेक दावर लागलेले आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट, फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर सुद्धा या ग्रुपमध्ये इन्व्हेस्टेड आहेत. One of the trusted brand मानला जातो आणि ओव्हरऑल शेअर मार्केटच्या पाच टक्के मार्केट कॅप फक्त टाटा ग्रुपचं आहे. म्हणजे पूर्ण देशाची इज्जत घालवू शकते जर टाटा ग्रुपचं काही वर खाली झालं तर. एवढा मोठा इश्यू क्रिएट होऊ शकतो. मग हे होऊ नये म्हणून सरकारनं मध्यस्थी केली आणि सरकारने सांगितलं हे जे काही आहे ते लवकरात लवकर सेटल करा आणि तुमचे जे ऑपरेशन्स आहेत ते लवकरात लवकर रिस्टोर पण करा, कारण या बदनामीमुळे या सगळ्यांनाच इम्पॅक्ट होऊ शकतो. म्हणजे तुमच्या कंपन्यांना, तुमच्या कामगारांना, तुम्हाला, शेअर होल्डर्सना, देशाला आणि overall F I S D I सगळ्याच इन्व्हेस्टरना सुद्धा. त्यामुळे हे प्रकरण लवकरात लवकर सॉर्ट आउट करणं गरजेचं आहे. हे प्रकरण फक्त टाटा सन्सचं असतं तर भाग वेगळा होता, ते टाटा ट्रस्टमध्ये पण आल्यामुळे खूप मोठा इश्यू आहे असं आपण मानू शकतो. बरं, यामध्ये एक मोठी गेम आहे. तुम्ही म्हणाल हा मिस्त्री इथे मध्ये का आला परत? सायरस मिस्त्रींना तर टाटा साहेबांनी ऑलरेडी बाहेर काढलेलं होतं. काही गोष्टी आता इम्पॉर्टंट मार्केटमध्ये तुम्हाला ऐकायला मिळणार नाहीत, त्यासुद्धा मी तुमच्यासमोर मांडतोय. जरी सायरस मिस्त्री सोबत एवढं मोठं डिस्प्यूट झालं असलं तरी सुद्धा मेहली मिस्त्री जे आहेत ते त्यांचे भाऊ आहेत.
आता काही लोक म्हणतील सख्या भावाला घ्यायची काय गरज होती, तर ते सख्खे भाऊ नाहीत, तर ते चुलत भाऊ आहेत. बरं, चुलत भाऊ असले तरी काय झालं, त्यांच्यातलेच आहेत? नाही, ते सर रतन टाटांसोबत होते. एवढंच नाही, ज्या वेळेला सायरस मिस्त्रीचा वाद सुरू होता त्यावेळेला Ratan tata साहेबांची बाजू घेणारा त्यांचा चुलत भाऊ मेहली मिस्त्री होता. म्हणजे Ratan tata साहेबांच्या खूप जवळचा व्यक्ती होता. त्यांच्या शेवटच्या क्षणांमध्ये सुद्धा तो त्यांच्या सोबतीला होता. आता याचे पुरावे काय, तर बरेच पुरावे आहेत. आणि प्लस महत्वाची गोष्ट, Ratan tata साहेबांनीच त्यांना ट्रस्टमध्ये काही अधिकार वाढवून दिलेत. दुसरी गोष्ट, रतन टाटांचा वारसदार म्हणून सुद्धा त्याला अपॉइंट केले आणि काही गोष्टी टाटा साहेबांनी त्यांच्याही नावावर केलेल्या आहेत. सो जरी नोएल टाटांचं आणि मेहली मिस्त्रींचं पटत नसलं आणि थोडंसं डिस्प्यूट असलं तरी सुद्धा टाटा साहेबांनी त्यांना सुद्धा काहीतरी अधिकार दिलेत. कारण पॉवर जेव्हा एकाच ठिकाणी कॉन्सन्ट्रेट होते तेव्हा गडबड असते. विरोधक असणं सुद्धा गरजेचं आहे, त्यानंच सगळ्या गोष्टींचा व्यवस्थित बॅलन्स राहतो. बरं, अजून एक इंटरेस्टिंग फॅक्ट मी तुम्हाला सांगतो. हे जे noel tata आहेत हे कुठल्या देशाचे आहेत? भारताचं नागरिकत्व त्यांच्याकडे आहे असं तुम्हाला वाटतं? तर नाही, यांच्याकडे नागरिकत्व आयर्लंडचं आहे आणि बऱ्याच टाटा ग्रुपच्या वारसांचं नागरिकत्व भारतीय नाही, ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. आता यावर मी खूप काही गोष्टी बोलू शकतो. काही ट्रस्टच्या इन्सायडर गोष्टी माझ्याकडे ऑलरेडी आहेत, पण शेवटी Tata Group आहे, जास्त न बोललेलं चांगलं. लोकांनाही त्या गोष्टी पचत नाहीत आणि रुचत सुद्धा नाहीत, पण it's part of the game आणि बिझनेसमध्ये या गेम्स सगळ्या अलाउड असतात. या सगळ्या गोष्टी लवकरात लवकर सॉर्ट आउट होतील अशी अपेक्षा आहे. या सगळ्या गोष्टींचा मार्केटवर मेजर इम्पॅक्ट होणार नाही अंटील अँड अनलेस हे लवकरात लवकर सॉर्ट आउट होणार नाही. पण या सगळ्यांमध्ये मेजर शेअर होल्डिंग आणि मेजर कंट्रोल टाटांकडेच आहे, त्यामुळं I don't think so की अति जास्त घाबरण्यासारखी परिस्थिती इथं निर्माण झाली. आणि या गोष्टी जर तुम्हाला वेळेच्या आधी जाणून घ्यायच्या असतील तर लवकरात लवकर जॉईन बटनवर क्लिक करा, जॉईन करा मेंबरशिप. या सगळ्या गोष्टी तुम्हाला सगळ्यात आधी पाहायला मिळतील. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, त्यामुळे तुम्ही लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब पण कराल आणि मॅक्सिमम लोकांपर्यंत पोहोचवाल. धन्यवाद. Stay tuned and stay positive.